आपल्याला एक गावानं नाही फॉलो केलं ना, महाराष्ट्र करतो एवढं ध्यानात ठेवा. तुम्हाला जरी म्हणले संगमनेर मध्ये तुम्ही बदनामी करीत असतील कोणी, तरी पण तुला महाराष्ट्र मानतोय, आमच्या सिन्नर तालुका मानतोय, हे एक बोलून टाकायची मग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याकडे आलेले आहेत पाहुणे. तुम्ही म्हणजे कोण आहे हो, दाखवतो तुम्हाला.
चला इकडे पुढे.
तर आज आपल्याकडे आलेले आहेत सिन्नरचे सुप्रसिद्ध बॉडी बिल्डर, रील स्टार, ज्यांनी अख्ख्या फेसबुक सोशल मीडिया गाजविले, सदाभाऊ. सदाभाऊ.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता?
काय नाही
आज कस काय येणं केलं?
आलो प्रेमापोटी.
बऱ्याच दिवसापूर्वी आज.
कशावरती, युट्यूब वर आहे का?
युट्यूब वरती आपलं ब्लॉग चालू केलाय.
ब्लॉग चालू म्हणजे तुझे चालू आहे होते युट्यूब वर?
हा.
सबस्क्राईब करा. आता हे तळ पाहत आलोय, ते केळं पाहत आहेत तिकडे. काय रुपये डझन आहे? काय का आता तळ माहिती आली.
शेततळ.
हा, तळ नाही माहिती, केळं रताळ बाकी चालू राहते.
मग काय?
आणि बोललं पाहिजे त्यांना, तिकट नको करी जाऊ, याच्यावर तर दुनिया चालली. लोकांना हल्ली काय माहिती का, कीर्तन सांगणाऱ्याला गाढव म्हणतात आणि जो उघडा नाचन तो एकदम
हा. त्याला छैया हैया म्हण.
डायलिक.
चल छैया. अ तुम्ही ते गाणं ऐकलं, चल छैया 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 चल छैया.
हा,
<laughs> मोबाईल पडायचा इथं, वारं चालू आहे. सदाभाऊ, पण तुम्हाला पोहत येतं का?
हा, पाय मी तळ्यात मारलं आणि बरेचसे जण मेले तळ्यात, मी ऐकली.
हा.
पिऊन गेली. नाही नाही, काही तळ्यात मेले ना कोणी.
अहो, आता आपण काळजी घेतो, कंपाऊंड आहे आपलं, आपलं डोळ्या पुढे आहे ना सगळ्या गोष्टी.
मोटर चालू केली खालून, हा पाईप नुसतं याला जोडून द्यायचं, त्याला बेंड आहे त्याला.
हा हा हा.
इतकं जोरात मोठी चालू.
धप्पा धप धप्पा धप.
दाब किती आवरत नाही पाणी.
हा, मग वर चढायला आलं आणि खाली उतार आला.
पाईप असं लोटायचा.
उलटा मोटरीपेक्षा जादा प्रेशर ना मारणार.
लय पाणी.
हा ना.
जोरात.
एक बिघा आहे वतळ.
हा,
दीड आहे ना?
एकर, एकराला पुढे.
बाहेरून डायरेक्ट.
एकराला पुढे क्षेत्र.
चौरस एकर गेली.
क्षेत्र हळूच चाल.
आमच्या इथे एक पोळ्याच्या दिवशी तळ्यातच नेली. हो हो, बाबूराव तर फुगून वर आला पावाड्यावर.
<laughs> म्हणजे डायरेक्ट 10 90 मारून तळ्यात पोहले याला.
हा, स्वतःच्या.
जाग्यावर मेला का?
जागेवर पोळ्याच्या दिवशीच मेला जागेवर.
खल्ला झाला.
खल्लाच झाला.
हे रे देवा.
असं आहे. गाया धुतल्या त्यांना.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस तुम्ही आलता ना, ते नाही का ते थंबनेल लावलं मी, ते जुमळ्या तुम्हाला विचारलं होतं बा, तेव्हा ते ट्रेंडिंगला होतं. एक माणूस म्हणे तू सदा भाऊनला घरी बोलितो आणि वरून जुमळ्या. अरे म्हणलं त्यांना काय अडचण नाही, तुम्हाला काय अडचण आहे?
हा हा कोण बोललो होतं?
तुम्हाला विचारलं होतं का मी? काय माहिती भाऊ कोण कमेंट, आता काय करणार आपण तर.
ते कमेंट काय.
मग आता आपण काय बोलणार आहे?
ते काय आपल्या लोकांचं काय राहते, बराबरी नाही झाली का कणत असत.
हा. कानात असत.
तसं काही नाही राहत.
हा, मग?
आपलं चालून द्यायचं. आपल्याला एक गावानं नाही फॉलो केलं ना, महाराष्ट्र करतं एवढं ध्यानात ठेवायचं.
हा.
काय?
वा वा, लाखात एक वाक्य बोल.
तुम्हाला जरी म्हणले संगमनेर मध्ये तुम्ही बदनामी करीत असतील कोणी, तरी पण तुला महाराष्ट्र मानतोय, आमच्या सिन्नर तालुका मानतोय, हे एक कोलून टाकायची मग. आणि जवळचे कोललेलेच बरे राहतात.
बरोबर.
कारण जवळचे काय करतात, माणसाला आहे ना पुढे जाऊन देते.
ते हे बघ, हे लावायचं तो. यो, हे बघ.
खत खत म्हणलो नादच आहे.
ते बघ, ते लावायचं ते वरचं. इकडं ट्रॅक्टर चालू आहे तिकडे.
या करू आपलंच.
हा, याच्यात.
अख्खे कांदे लावायचे.
I I, ही रोप किती एका गावाचं लागन ना.
हा, तुम्हाला म्हणलं की नाही आपला कसा राड आहे.
नाही नाही, राडा म्हणले एकच नंबर आहे, रोप लई झालं ना.
पहा केवढे, एक एकराच पुढे आहे ना.
हा, मग आता याच्यात मी तर म्हणतो, तुम्ही किती म्हणले, 8 बिघे?
नाही, 8 एकर.
8 एकर 16 एक बिघे लागलीच पाहिजे ना.
हा, मग तेच.
दिलंय.
8 एकर म्हणले 16 बिघे झाली.
हा.
आणि
दिलंय मग ती रोप 16 बिघे लागून उरणार आहे. फिट किती ते?
नाही नाही, इकलंय ना काही काही.
हा? तुम्हाला एवढं उठणार नाही बा म्हणून.
नाही नाही, आपल्याला आहे ना ते नंतरच याच्यात लावायचं आहे परत.
ये नका देऊ.
नाही, हे आपल्याला म्हणजे हे थोडे आहे ना.
ही रोप काट्यावर.
उद्या पण बाया येणार आहे ना.
याची क्वालिटी पहा.
हा.
नाही, क्वालिटी.
नाही नाही, सर्व सारखेच आहे, पण याची पिळच वेगळा आहे. ये नका देऊ. कोणतं आहे? पंचगंगा काय?
आपलं घरगुती.
घरगुती का? नातखोळा रोप आहे हो. तांबटे 1000 रुपये झाले.
अरे बा.
मग आपली उन्हाळ्यात होती.
चांगला टाऊक झाला.
तांबट लावू का याला?
हा, पिकअप घ्यायची मला आता चाललंय.
तांबट लाव.
नाही नाही, आता एवढं एक महिन्यात घेऊन कांदे व्हायला गाडी स्वतः मग ते लंगोटी लांगोटी नाही बोलायची.
नाही.
मग बाहेर का छोटा ती घ्या.
नाही नाही, ते कणत वावरात भरलं तर लागलं.
Pickup. नाही, 20च न्यायचे, 100 का न्यायचे?
अरे राप अँड टाप गाडी घ्यायची, एकदा वाटायला लागली आणि ती जोऱ्यात चालली पाहिजे, ते खुड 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 खुड. हं? आला चांगला पाऊस तर ते गल्लीना वाहून जायला बसले ते बारीक ते.
हे बा, असं रोप आहे.
हा, रोप चांगलं आहे.
होतीन का लाखो रुपये होतीन का?
हं?
होतीन का?
लाखो?
हा, करोड.
ते नाही सांगता येत आता लोक.
तरी काय वाटतं तुम्हाला, हे असं सोनं आहे शेतकऱ्याचं.
नाही, सोनं आहे शेतकऱ्याचं, पण लोकांचं असं आहे भाऊ, ते शेतकऱ्याच्या कांद्याला बाजार वाढले का आंदोलन करतात.
हा. तेवढं आहे.
कांदा खावा का नाही बुवा, कांदा खावा का नाही. आणि दारू दारू वाढली का वरून म्हणते आज महागाची पेलोय.
<laughs>
मेला का नाही तिकडे एका ठिकाणी? काय लोकांची गमती लय अवघड आहे.
खरं आहे.
हं? पहा, दारूची गाडी जर आली ना, साईट आहे, गाडी आली, गाडी आली. अरे म्हणलं नेमकी कोणती आली? एकदा सिन्नरला गल्लीमध्ये मी बेवडे मोकार तिकडे पुढे म्हणून, ओ गाडी आली, गाडी आली, तुमची गाडी साईडला घ्या. म्हणलं गाडी कोणती आली नेमकी? काही मंत्र्या बिंत्र्याची नाही म्हणून दारूची. म्हणलं तू पागल आहे का मग? दारूच्या गाडीसाठी बाजूला करतोय आम्हाला. दुधाची नाही आली तर एवढं नाही बॉम्ब मारणार म्हणलो, दारूची आली म्हणून. म्हणजे असे शेतकऱ्याचा आता 5000 कांदा चालतो, बोंबलले ना लोक. मग आता 2500 वर आणलाय.
मी जाणार आहे हप्त्यात, पुढच्या हप्त्यात बारामतीला अजित पवार.
हा.
ते म्हणले ते 20% काय ते येत नाही देत.
ते काय करणार?
हा मग.
पब्लिक पुढं.
नाही, पब्लिक पुढं काय?
नाही, नाही, शेतकऱ्यांची मिटिंग घेणार ना.
पब्लिक बोंबलं तिथं.
मीटिंग
हा का?
मीटिंग घेऊन बोलणार.
अजित पवार.
आपले प्रश्न मांडायचे डायरेक्ट.
हा, कांद्याबद्दल का?
कांद्याबद्दल आपलं दुसरं काय?
अहो, कांद्याबद्दल वांदे होऊन चालले न का मांडायचे आता? आपण मरायला लागलो आता.
आताच पडले होते बाजार, ते म्हणते इतके दिवस 5,000 भेटला. थोडं असं त्याच्यामुळं.
हा, म्हणजे एक दिवस असं, एक दिवस तसं राहून द्यायचं.
हा.
म्हणजे त्यांचे असं डोकं आहे, एक दिवस शेतकरी खुश करायचा, एक दिवस खाणारा. हा, म्हणजे ते नको नाराज व्हायला. नाही तर मग आपल्याकडेच पाहिल्यावर ती आहे म्हणशील यायला ये शेतकऱ्याचीच बाजू धरायला लागली, तुम्हाला मतदान नाही.
असं.
म्हणजे ते दोन्ही बाजू सारखे आहे.
नाही, आता मतदानाला 5 वर्ष आता. आता बंद बंद नाही.
बरोबर. एकराला वर आहे रोप का एकर?
एक पुढे.
मग किती पायला टाकलं होतं?
मग ते आपल्या घरचं आहे.
आपण पोत का
याला माफी का घरचे?
नाही नाही, पण दीड पोत का पोत?
नाही नाही, मोजमाप आहे का गोणे आणायचे उभ्याच टाक.
धपा धप धपा धप.
टाकायला मी असलो व्हायला माणसं पलटून ते बाहेर राहते व्हायला.
हा का?
हा.
तुमच्याकडूनच गेले का?
हा.
तेव्हा ते
मग आता की आपलाच.
तिकडे आहे अजून ते मका तिकडे ते बाजूला.
तिकडे क्षेत्र आहे. पसारा काय थोडा आहे का आपला?
किती इकडे तुम्हाला?
लई.
काही लय भोगी रे. आणि बोललोय मी याच्यावर, ज्या ज्याक असतं ना त्याला गर्व नसतो, पण ज्या ज्याक कमी आहे ना त्याची वळवळ लई राहते.
इंदुरीकर नाही म्हणत का, चार चिंगड्याच्या गोण्या तरी भाऊ या मार्केट.
तरी विचारी तू काय बा, काय लेवल आहे?
मार्केट.
हा, काय लेवल आहे आता तुमचं? एकरभर रोप आहे ना काहींचे आमच्या इकडे एवढे कांदे पण तरी 5,000 आलो बरं का भरून. किती रे? चारच वाफी. म्हणलं, तुला जोडलं पाहिजे, तू चारच वाफी भरून आला आणि पहाटी मोटर डाळावी. काय थकून गेले माणसं बरोबर. आम्ही डळू तेव्हा पाहू अशी बुडेलच राहते.
पानबुडी.
पानबुडी नाही. हा.
आता लागण चालू आहे.
नाही आता.
उद्या
उद्या, हा, उद्या परवा येणार.
मग रोप का आलो पुरा?
मग ते मग जोडीदार ते.
दिलंय का?
हा, ते नाही का मग झालं ना.
तेच म्हणलं मग रोप का बरं?
मग त्यांचं एवढंच आहे ना, 12 गुंठ झालं, 6 झाले.
केवढ्याला दिला का?
घरीच होतं तुला.
हा, मग जाऊ दे. पण दुसऱ्याला 10 अकराशे कमी द्यायचं नाही.
नाही, नाही. हा, आहेच ना. मग ते बेगाच्या वर राहणार होतं ना.
आटा ना.
मग लय मोठी.
दोन वर्ष, दोन वर्ष.
दोन असे येतं.
काय खातोय ते आपण तो टाका असले ते जीवाला घाबरतो.
हा, नाही. मग ते गवत का राखलंय मातीत धुपवू नये म्हणून मातीची.
नाही नाही, हे गावात जर तुम्ही कापलं ना तो माती या गावतामुळं आता मुळामुळे आवळली.
हा. आवडली.
ह्या मुळामुळं माती आवळली. आता हे हे जे ढसाळ्या झाले ना, काही या मुळांनी लावून धरलंय बघ.
हा हा हा.
म्हणजे हे कधीच कापायचं नाही.
हे असं खाली होतं ना.
हा, हे तुम्ही कापा, हे जाळून टाका.
हा.
याचे मुळं जाळून द्या, दबके नाही पडल.
हा.
पण ह्या मुळानं ते
मी त्याच्यामुळे ते बी आणून टाकेल याला.
नाही नाही, बरं आहे, चांगलं आहे.
ओके, तळ्याला आहे.
भारी. ते तळ त्याच्यामुळे सुरक्षित आहे
आणि रस्ता केला ते इथून, नाही तर आई असं होतं पूर्ण.
रस्ता नव्हता आपला.
रस्ता नव्हता इथं, तिकून जायचं त्या तिथून असं तिकडून असं वळून वळून असं. आता आपला डायरेक्ट खोला कुठं पण विहीर तिथं आहे.
हा का?
ते झाड दिस.
खाली चिचाचे झाड.
हा, तिथं ते किती झाड.
हा ते बोध भरेल दिसते तिकडे.
हा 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 तिथंच तिथंच.
तिकडे वाळ आहे काय?
तिथं हा, असं वडा तो असा.
ठीक आहे, चला.
आता या डायरेक्ट घर भरणीला बरं का.
हा, घरभरणीला येऊ. हा, धन्यवाद. मी येतच असतो, जिकडे यायचं तिकडे येतो आणि ज्याला ओळख द्यायची त्याला देतो आणि मग ज्याला नाही द्यायची त्यांना माहिती कसं काय काच करा.
<laughs>
डायरेक्ट असं तुझ्या घरचा मग डायरेक्ट आता मी तुझ्या आयडीवर बोलत नाही, माझ्या आयडीवर त्यांना माहिती.
हा बरोबर.
जाळंदूर संगत आपण नाही सोडती म्हणजे तू आता लोकांच्या आयडीवरती तुझ्या म्हणजे तुझे चांगले प्रेक्षक आहे, त्यामुळे मला बोलता येत नाही.
हा. नाही. नाही बरोबर.
माझे कसे ते बंगरी बुंगरी राहतात ना, त्यांना त्रास होतो माझा थोडासा.
नाही. हा, काय?
हा. म्हणजे कसं गाडवायच्या बाजारात घोडे गेले का गाडवाला जळजळ होती, कारण गाडवायची किंमत कमी होती आणि घोड्याला लोक पाहते ना, मग गाडवा नुसते आ आ आ तोंड अशी त्यात. अरे पण तुम्ही गाडव आहे ना, गोडा कधी होत्यात म्हणजे काही असे गाय गाडव आहे म्हणून नाही घ्यायचं, चालून द्यायचं.
तेच.
काय राहतं, हत्ती चले बाजार कुत्ते भोके आजार, अशी गंमत आहे. दुश्मन असल्याशिवाय माणूस मोठा होत नाही.
बरोबर.
आणि दुश्मन मला पण आहे, दुश्मन प्रत्येकाला आहे. पुढं चालला त्याला अडवायचा प्रयत्न करतात, तेवढंही करून अहो रस्त्याला स्पीड ब्रेकर राहते का हो? पण मग त्या स्पीड ब्रेकर वरून गाडी स्लो होती, स्लो म्हणजे शांतता, स्लो करून गाडी पुढे काढून घ्यायची.
हा. कसं बोलले बरं.
स्पीड ब्रेकर मागच राहून जातो.
बोल लाखात एक आहे बोल म्हणजे.
आदळीतो का? आदळीतो का आपल्याला, आपण जोऱ्यात असलो तर ना. मग आपल्याला जर एखादा जळतोय ना तालुक्यात कोणत्याही बी, आता समजा तुमचा संगमनेर आहे, माझा सिन्नर आहे, माझ्या ते जळके मलाही अशीच बोलणार आहे.
तर.
पण मग मी काय करतो, स्पीड ब्रेकर पाहिले का गाडी स्लो करतो ना आपण, इथे उदाहरण देणार तरी स्लो करायची, आपटून द्यायची नाही, पुढे जायची.
आणि मग जोरात.
स्पीड ब्रेकर आहे हा, मग ये आपण पुढे जाणार, आपले सत्कार बित्कार होणार.
जोरात काढायची मग.
ये स्पीड ब्रेकर आपल्या आले वाटतं बरं का.
<laughs>
हा. मग ये बिगर बिडीचे तिकडं पाहणार असे, हा हा चालू आहे बरं का त्याचा सत्कार. आणि तो जाळणारच खरा आपला, मग वरून परत म्हणणार हो. म्हणजे कोणी पुढं जर गेलं तर त्याला दुश्मन होत्यात.
<coughs> बरोबर.
आणि तो निसर्गाचा नियम आहे, पहिल्यापासून चालत आलेली परंपरा आहे. तसं काय राग भरायचं नाही, आपलं काम
नाही, आणि जळणारे असल्याशिवाय आपल्याला हे नाही होत.
नाही, मग जळा, मग चुलीत लाकडं जळाले तरच जाळ होईल ना.
हा.
तसे आपल्यावर लोक जळाल्याशिवाय आपला जाळ म्हणजे जाळ झाला नाव होईल हा.
नाव होईल का? नाव होणार नाही ना तसं.
हा, पण लाकडं जळून जातात तर चूल तशीच राहती.
चालेल, चला धन्यवाद.
ओके.
तर सदाभाऊ आपल्याकडे आले होते, त्यांचं जरा पर्सनल काम होतं, म्हणजे वैयक्तिक ते काम करून दिलेलं आहे. कारण कसं राहतं माहिती का, एखाद्या माणसाला जर सोशल मीडियाची माहिती नसेल तर त्याला माहिती दिलीच पाहिजे. त्यामुळं ते आले होते. त्यांचा थोडा अकाउंटचा किंवा याचा प्रॉब्लेम होता, तो आपण दुरुस्त केला. माणूस कसा आहे असो, गरीब असला ना त्याला मदत केली पाहिजे, या मताचा मी Vishal kadlag. त्यामुळं मग त्यांचा प्रॉब्लेम मी सॉल्व करून दिलेला आहे. मला पण भारी वाटलं, कारण एका गोरगरीब माणसाचा की आपण त्याच्या कामी आलो, काय लागत आपल्याला? त्यामुळं जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चांगल्या कमेंट करा. यात्रा भेंडी चलो.